अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या नांदेड बिदर रेल्वेमार्गासाठी महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाच्या कॅबिनेट बैठकीत आज तब्बल 750 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद करण्यात आली. या रेल्वेमार्ग निर्मितीचा मार्ग सुकर झाला असून यासाठी नांदेडचे खासदार प्रतापराव चिखलीकर यांनी विशेष परिश्रम घेतल्याचे त्यांच्या प्रयत्नास यश मिळाल्याचे सोबतच या रेल्वेमार्ग निर्मितीनंतर या भागातील सर्वांगीण विकासाला निश्चितच चालना मिळणार असल्याचे नायगाव विधानसभा मतदारसंघातील नेते व जिल्हा परिषदेतील भाजपाचे माजी सदस्य बालाजी बच्चेवार यांनी व्यक्त केले. आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत नांदेड बिदर नवीन ब्रॉडगेज प्रकल्पाला वेग देण्यासाठी राज्य सरकार वाटा रुपये 750 कोटीस मान्यता देण्यात आल्याने भारतीय जनता पार्टीच्या वतीने नायगाव व नरसी शहरात फटाक्यांची आतिषबाजी व आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
बिदर रेल्वे मार्गासाठी महाराष्ट्र सरकारने या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये 750 कोटी रुपयाची तरतूद करून या मार्गाला लवकरच सुरुवात होणार आहे आणि हा मार्ग व्हावा म्हणून गेल्या 30 वर्षापासून या भागातल्या नागरिकांची मोठ्या प्रमाणात मागणी होती. या जिल्ह्याचे नेते माननीय प्रताप पाटील चिखलीकर यांच्या नेतृत्वाखाली सतत गेल्या 5 वर्षापासून नरेंद्रजी मोदी यांच्याकडे पाठपुरावा करून, देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे पाठपुरावा करून आणि मंत्रिमंडळामध्ये हा ठराव मंजूर होण्यासाठी या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे प्रयत्न करून महाराष्ट्र सरकारने आपला वाटा म्हणून 750 कोटी रुपये देण्याचा जो निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे या भागातल्या विकासाला मोठ्या प्रमाणात चालना मिळणार आहे. त्यामुळे राज्याच्या मंत्रिमंडळाबरोबर या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांचे या भागातल्या नायगाव विधानसभा मतदारसंघाच्या वतीने मी जाहीर आभार मानतो. त्याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस यांचे सुद्धा जाहीर आभार मानतो. त्याचबरोबर केंद्र सरकारने या भागातल्या लोकांची जी बऱ्याच वर्षापासूनची जी मागणी होती त्याची पूर्तता केल्याबद्दल केंद्र सरकारचे नरेंद्र मोदींचे विशेष आभार मानतो आणि पुन्हा एकदा राज्याच्या आणि केंद्राच्या मंत्रिमंडळाचा आभार मानून माझं मनोगत संपवतो.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.